ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चौकशी लागली की सत्तेत येऊन बसायचं, हेमंत पाटील यांची अशोक चव्हाण यांच्यावर टीका. नांदेड शहरातील मोक्याच्या जागा महानगरपालिका असो वा जिल्हा परिषदच्या माध्यमातून ताब्यात घेऊन त्या बीओटी तत्वावर विकायच्या, असा कार्यक्रम अशोक चव्हाण यांनी केला आहे. शहरातील महानगरपालिकेच्या शाळा, तरुडेकर भाजी मार्केट, मंगल कार्यालय असलेली जागा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून बीओटी तत्वावर विकून टाकायच्या, पैसा कमवायचा, असं सूत्र अशोक चव्हाण यांनी केलं आहे. चौकशी लागली की सत्तेत बसायचं हे नांदेडचं राजकारण असल्याचं विधान परिषदचे शिवसेनेचे गटनेते आमदार हेमंत पाटील यांनी केलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
नाही नाही याच्यावरती माझी गंभीर प्रतिक्रिया पहिलेपासूनच आहे. नांदेड शहरामधलं अ, जिल्हा परिषदेचं कुस्त्याचं मैदान असेल, तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स झालेलं आहे. अ, जिथं गोरगरीब माणसं भाजी विकायला ब बसायचे अशा महात्मा फुले मार्केटला तिथले भाजी विक्रेते पूर्ण नामशेष करून तिथं सगळे सो मोठमोठाले अ, सोन्याची दुकानं, हिऱ्याची दुकानं तिथं आलेले आहेत. ते भाजीपालावाले रस्त्यावर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं चालायला अवघड झालं आहे. कला मंदिर गेल्या साठ वर्षापासनं अ, मोठे मोठे बालगंधर्वापासनं तर सगळी मोठी नाटक करणारी मंडळी तिथे येऊन गेली, ते संपवून टाकण्यात आलेलं आहे. अ, तरोडेकरांच्या नावाने असलेलं, माजी खासदारांच्या नावाने अ, तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं. बिंदू माधव मंगल कार्यालय आता जे आहे.